अक्षय शिंदे याचे दोन्ही हात बेड्यांनी बांधलेले असताना तो कसं काय पोलिसांची रिव्हॉल्वर काढून घेऊन गोळ्या झाडू शकतो, याच्यावर विश्वास देखील बसत नाही. ज्या शाळेमध्ये अत्याचाराची घटना घडली ती शाळा भाजपशी संबंधित व्यक्तीची होती, त्यामुळे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सरकारकडून झालाय हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं आरोपीचा एन्काउंटर करून प्रकरण दाबण्याचा दुसरा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून सुरू असल्याचं दिसून येत आहे. अक्षय शिंदेनं पोलिसांची रिव्हॉल्वर काढली आणि गोळ्या झाडलेल्या आहे. हे प्रकरण विश्वास ठेवण्यासारखं नाहीये. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या मार्फत ही चौकशी झाली पाहिजे, तरच सत्य महाराष्ट्राच्या जनतेसमोर येईल, असा दावा अनिल देशमुख यांनी केला आहे.
बदलापूर येथे काही दिवसापूर्वी एका 3.5-4 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला, त्यामध्ये जो आरोपी होता अक्षय शिंदे, हा आरोपी आज त्याला पोलीस घेऊन जात असताना त्याचे दोन्ही हात बेड्यांनी बांधले असताना तो कशा पद्धतीनं पोलिसांची रिव्हॉल्वर त्यांच्याकडनं घेऊन स्वतःवर गोळ्या झाडू शकतो याच्यावर विश्वास बसत नाही. आपल्याला माहित आहे, ज्या शाळेमध्ये त्या 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला ती शाळा भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याची होती. त्याच्यामुळे त्यावेळेस ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला होता, सर्व महाराष्ट्राला माहित आहे. आणि त्याच बाबतीत या आरोपीला त्याचा एन्काउंटर करायचा आणि हे संपूर्ण प्रकरण दाबायचा दुसरा प्रयत्न त्या निमित्तानं या सरकारच्या माध्यमातून चालू दिसतो. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं अक्षय शिंदेनी बंदूक हिसकून घेऊन स्वतः गोळ्या झाडल्या, हे प्रकरण विश्वास ठेवण्यालायक नाही. त्याच्यामुळे याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. रिटायर्ड हायकोर्ट जजच्या माध्यमातून याची चौकशी झाली तरच याच्यामध्ये काय सत्य आहे ते महाराष्ट्रातील जनतेसमोर येईल.